ओके.
आणि रक्त पातळ व्हायची गोळी आणि बीपीची गोळी चालू आहे फक्त.
डबल ट्रीटमेंट द्यायची. फरक पडतो. दोन्ही गुडघे दुखतो. इथे दुखतं दाबलं तर?
हा जास्त दुखतो.
पायाला मुंग्या येणं, जडपण?
नाही नाही, काहीच नाही.
करा बरं एक पॅन्टवरती करा.
म्हणजे याच्याशिवाय निशाण लावल्याशिवाय जात नाही मी कुठे.
पाय ढिला सोडायचा.
दुखतो हा.
इथे दुखलं?
नाही.
दुखलं? पालथं दुखायचं पूर्ण पोळतो.
बस. फरक लागला?
दुखलं इथे?
नाही.
इथे?
नाही.
इथे?
पहिला दिवस आहे ना आजचा?
फरक पडतो. मुंग्या येत आहे पायाला?
नाही नाही, कधीच नाही.
इथे दुखलं? ओके. सोडा सोडा सोडा. इथे दुखलं?
हां हां.
इकडे जास्त दुखतं.
हां.
आता इकडे बघा, तुमच्या या गुडघ्यामध्ये गुडघ्याची 50 ते 80% झीज झाली आणि याची 20 ते 30% झीज झाली.
हां.
त्याचं कारण याच्या कमरामध्ये तुमच्या L4-5 L5 मध्ये थोडीशी झीज आहे.
हां.
पण इथली जी डिस्क भरपूर दिवस झाले, पण याचा तुम्हाला अजून पण एवढा त्रास देत नाही.
नाही, बिलकुल.
पण याच्यातलं जे कार्टिलेज आहे ते बऱ्यापैकी बाहेर आलं. ही नस ब्लॉक झाली आहे बघ, इथे दुखते ही.
हां. हां.
आता ही जी नस असते ही नस खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला कनेक्ट असते.
हं. हं. हं.
पण जास्त तुम्ही मांडी घातली, गुडघ्यावर बसले,
हं.
जास्त चालले, जास्त उभं राहिले, कमरापासून डावा पाय त्रास देतो पूर्ण.
हं. हं. हं.
पण तुमची गुडघ्याची झीज का झाली ते तुमच्या लक्षात पण आलं नाही, तुम्ही विचार पण केला नाही.
हं. हं.
डॉक्टर म्हणतील कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, कार्टिलेज झाली, पण ते सांगतील वयामानामुळे झालं किंवा ॲक्सिडेंटली झालं.
हं. हां. हां.
पण त्याचं कारण मेन हे, जोपर्यंत इथून ब्लड सर्क्युलेशन त्याला गुडघ्याला होणार नाही तोपर्यंत गुडघा बरा होणार नाही.
हां. हां.
यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम.
हां.
अहो, मी जुनी आहे, मला नाही काय फरक पडत.
हा प्रॉब्लेम भरपूर दिवस झाले, पण जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हेच होणार. याचा LS स्पाईनचा MRI केला तर स्पष्ट झालं.
हां.
याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल.
बरं.
पण मला असं वाटतं की तुम्हाला एकाच गुडघ्याला जास्त त्रास, याला काही नाही, जवळजवळ 20-1% असेल.
हां, त्याला जास्त आहे.
याचं वजन याच्यावर जातं म्हणून तो त्रास देतो
हां हां हां.
टाईट नाही ना जास्त?
असं. याला एक 10 दिवसाची प्रोसेस असेल, बऱ्यापैकी फरक पडेल.
हो.
पण याला नियम आहे इथून पुढे.
हो.
याला मांडी घालणं, वाकून काम करणं, वाकून वजन उचलणं बंद.
मांडी तर नाही घालू शकतच नाही. हं.
दुसरं, बिना वेळेचं ट्रॅव्हलिंग, चालणं, उभं राहणं बंद. ट्रॅव्हलिंग केलं, उभं राहिले, चालले तर त्रास देईल ते. तुम्ही कितीही गुडघ्यावरती ट्रीटमेंट केली, ही नस ब्लॉकनी काढली, गुडघ्याला फरक पडू शकत नाही
हां. हं. हं.
600 रुपये आले.
असं. आणि त्याला ब्लड सर्क्युलेशन, ऑइल सर्क्युलेशन खूप दिवसापासून बंद आहे.
फोन केला?
माझ्याकडे
का बरं वाटलं?
सर बघा, काना काना काना, इकडे इकडे माझ्याकडे
मला काही आवाज नाही आला. फोन केला मारला 600.
करा अशी. रिलॅक्स.
फोन केला
बस.
हो हो, जास्त लागलं
पाय इकडे डोकं.
जास्त झालं.
हां.
उठा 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 उठा.
इथं ते ना लई गो बाई म्हटलं
करा इकडे डोकं.
काढू
तो.
सेम पोझिशन करा अशी.
तोंड बरं झालं माझं. तोंडच बरं झालं.
खाली मान करू.
चला झोपा उठा. पाय ढिला सोडा.
जाते.
त्या दिवशी एवढेच लागले होते का ग?
हो.
त्या दिवशी नाही वाटलं.
अहो, दुसऱ्या वेळेला दुखतच ते. अजून 10 दिवस तुम्ही लावाल ना, 10 दिवसात अजून तुम्हाला त्रास होईलच.
असं आहे. हा.
जेव्हा हे लावू ना तेव्हा त्रास होईलच. 2-3 दिवस तरी त्रास.
याच्या आधी एक्सरे वगैरे सगळं झालं होतं.
त्यामुळे हा गॅप व्यवस्थित आहे माझा.
पहिल्या दिवशी कसं त्रास नाही.
काना झोपा काना.
हो.
याचं बरं आहे, पण याची झीज आहे,
या बाजूला.
त्रास त्याच
हां.
वाटीची झीज बऱ्यापैकी झाली.
ठिकाणी लावल्या गेलं होतं.
काना काना झोपा.
या बाजूला.
बस.
हो.
गेल्या.
सरळ झोपा.
त्या दिवशी काय सांगितले?
पडलं पडलं
200 रुपये अजून लागले.
मागच्या मागच्या महिन्यात ना मला.
पॅन्ट काढून घ्या.
आता हे दिले.